पिढ्या पिढ्या जाऊ दे, सुखाचा संसार होऊ दे, लवकर पालना हलू दे, पुढच्या वर्षी बालगोपाल घेऊन ये बाबा. घे, यश लागू दे, कामाधंद्याला बरकत होऊ दे, पैशाला पैसा लागू दे, आनंदाचा संसार होऊ दे.
हे बघ,
हा, हे ठेवा त्याच्यात. आम्ही काढणार आहे.
नो व्हॉइस.
तुमचा बी काढायचे का?
चला
ओके, तलवार काढ बाहेर. असं पकड, असं पकड, गच पकड, गच पकड.
गण लावा द्या ना उभा थोडा.
इकडे बघ, इकडे बघ.
ते नुसतं पिवळं दिसत.
त्यांचे दोन देऊन दे लगेच. हो, शंभर रुपये द्या तुम्ही.
हो इथे
राहू दे, माझ्यात नाही घाबरू नका. असं कोपऱ्यात ठेवा. इकडे बघा, ताट बसा दोघं पण आणि स्माइल करा. इकडे बघून, इकडे बघून स्माइल करा.
लावायचा थोडा.
मान सरळ, थोडस केस मागे करा.
जाऊ द्या आता तुम्ही.
थोडस. हा हा दादा बघा ना, त्याला पण लावा.
एक मिनिट, एक मिनिट.
पेपर धर.
ए,
टाका इकडे.
कुठं चालला रे?
झालं का हो?
कुठं चालला?
शंभर रुपये द्या सर.
का
अहो दादा, तशीच ठेवा तलवार, मी सांगतो गोष्ट तुम्हाला खाली करा. हा, इकडे बघा कसं. हा ओके, कोपऱ्यात ठेवा.
ते मावशीला बाजूला करा ना.
मावशी सारखा की जरा इकडं. हा इकडे बघा, स्माईल.
ते असं काय डोकून पाहते?
बारक्या उघड डोकं. हा इकडं स्माईल. एकमेकांकडे बघा तसंच.
एक मिनिट थांब ना, परत घेतो फोटो.
परत.
किती काढायचे फोटो असे?
एकच का दोन काढणार फोटो मी.
अहो भारी आले की हो. काय नाही झालं, भारी आलं.
म्हणून बघा ना माझं.
सिरियस बघताय जरा, स्माईल करा. हा, आता बघा एकमेकांकडे, त्यांच्याकडे बघा स्माईल मध्ये थोडस.
बघा,
तलवार दे त्यांच्या. थांबा, थांबा.
घाम घाम, एवढा मोठा घाम इकडे, गरमी घाम, गरमी घाम, निस्ती गरमी, निस्तं घाम.
असं कोणी दाखवतो का?
मम्मी कुठे? मम्मी मम्मी आली का रे?
तिथं वर आहे,
हा.
तिथं वर आहे ना, मग चढते पाय ना, दाखव.
चला मम्मीचा व्हिडिओ घेऊ आता. मम्मी चल ना. पहा मित्रांनो कसं आहे इथं. तरी संध्याकाळची वेळ आहे, बाहेरचं वातावरण बघा. चला, पाणी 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 पाणी. बघा आता जेजुरीला आलेलो आहे मी.